मुली तुमच्या पुढे सावित्रीची शाळा या विषयावर नाटिका सादर करणार आहोत. चला तर पाहू ही नाटिका. आमचे पात्र.
माझे नाव भोकरे आकांक्षा आहे. मी या नाटिकेतील ज्योतिबा बनलेली आहे.
नमस्कार, माझे नाव तरकसे समृद्धी आहे. मी या नाटिकेमध्ये सावित्री बनलेली आहे.
नमस्कार, माझे नाव पांचा भक्ती. मी या नाटिकेमध्ये शांताताई बनलेली आहे.
नमस्कार, माझे नाव गिरीश रावणी हरिदास. मी या नाटिकेमध्ये सूत्रसंचालन वाली बनलेली आहे.
नमस्कार, माझे नाव ढोले कल्याणी. मी या नाटिकेमध्ये बाई बनले आहे.
नमस्कार, माझे नाव हजारी पूजा. मी या नाटिकेमध्ये बाई बनलेली आहे.
नमस्कार, माझे नाव ढोले सुकन्या. मी या नाटिकेमध्ये बाईचे पात्र घेतले आहे. नमस्कार, माझे नाव सरोजा सुंदर आणि मी या नाटिकेमध्ये मुलीचे पात्र घेतलेले आहे. नमस्कार, माझे नाव प्रगती सुंदर. मी या नाटिकेमध्ये मुलीचे पात्र घेतले आहे. नमस्कार, माझे नाव सोनटके श्रद्धा. मी या नाटिकेमध्ये मुलीचे पात्र घेतलेले आहे.
नमस्कार, माझे नाव नागपूर मी या नाटिकामध्ये मुलीचे पात्र घेतले आहे.
पहिल्या दिवशी ज्योतिबा फुले पुस्तक वाचत होते आणि सावित्रीबाई फुले घरकाम करत होते. चला तर पाहूया.
सावित्री, अगं सावित्री, इकडे ये. काय हो? किती दिवस नुसतं घरकाम करणार? तुला लिहायला वाचायला आलं पाहिजे.
ठीक आहे.
आता माझ्या मागे बोल.
ठीक आहे.
अ अ अननसाचं.
अ अ अननसाचं.
आ आ आईचं.
आ आ आईचं.
ई ई इमारतीचं.
ई ई इमारतीचं.
ई ई लिंबूचं.
ई ई लिंबूचं.
सावित्री, हे अक्षरे गिरवून काढ.
ठीक आहे. अ अ अननसाचं. आ आ आईचं. ई ई इमारतीचं. ई ई लिंबूचं.
वा, खूप छान सावित्री.
दुसऱ्या दिवशी.
सावित्री, अगं सावित्री, इकडे ये.
काय हो?
आता आपण शब्द शिकूया.
ठीक आहे.
कमळ.
कमळ.
खडू.
खडू.
ज्ञानेश्वर.
बाराशे.
सावित्री, हे शब्द लिहून काढ.
ठीक आहे. कमळ, खडू, ज्ञानेश्वर.
वा, खूप छान सावित्री.
तिसऱ्या दिवशी.
सावित्री, अगं सावित्री.
इकडे ये.
काय हो?
आता आपण वाक्य वाचूया.
ठीक आहे.
शाळा हे ज्ञान मंदिर आहे.
शाळा हे ज्ञान मंदिर आहे.
स्वच्छता पाळा, रोगराई टाळा.
स्वच्छता पाळा, रोगराई टाळा.
सावित्री, हे वाक्य लिहून काढ.
ठीक आहे. शाळा हे ज्ञान मंदिर आहे. स्वच्छता पाळा, रोगराई टाळा.
वा, खूप छान सावित्री. सावित्री, दुसरा धडा वाच.
ठीक आहे. फार फार वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. इतक्या पूर्वीची की त्या काळी माणूस जंगलामध्ये गुहेत राहत असे.
वा, खूप छान सावित्री. सावित्री, बाराखडी लिहून काढ.
ठीक आहे.
आपल्या आजच्या काळात मुलींना शाळेत जाऊ देत नाही, त्यांना घरकाम लावतात. आपण मुलींसाठी पहिली शाळा काढू.
ठीक आहे, पण मला गावातील महिला काय म्हणतील?
तू त्यांची काळजी करू नको.
ठीक आहे.
तोंड इकडे राहू द्या माझ्याकडं.
सावित्री, आपल्या शाळेचे नाव वाच.
इकडे तोंड करा, इकडे माझ्याकडं. हां, माझ्याकडं बघत बघत बोलायचं.
ठीक आहे. मुलींची पहिली शाळा, बुधवार पेठ, भिडेवाडा, पुणे.
वा, खूप छान सावित्री.
आता सावित्रीला लिहायला वाचायला येत आहे. तिने मुलींसाठी पहिली शाळा काढलेली आहे. चला तर पाहूया. बघा बघा कशी चालली आहे. खरंच की आपल्या इतक्या पिढ्या होऊन गेल्या तरी आपण आपल्या मुलीला शाळेची पहिली पायरी चढू दिली नाही. हो, खरंच की. शेण फेका.
तुम्ही मला कितीही त्रास द्या, पण मी हाती घेतलेलं काम मुळीच सोडणार नाही.
शाळेच्या पहिल्या दिवशी.
हो हो, शांतता, इकडे या.
काय हो सावित्रीताई?
तुम्ही आमच्या शाळेच्या सेविका मावशी बनताल का?
नाही नाही, अहो मला गावातील महिला काय म्हणतील?
तुम्ही त्याची काळजी करू नका.
इकडे तोंड, इकडे तोंड करा.
ठीक आहे.
हां,
तुम्ही उद्यापासून आपल्या शाळेत या.
इकडे बोल, इकडे तोंड करून बोला ग. झाडूवाले मध्येच फिरलायत. हां.
ओ शांतता, इकडे या.
काय हो सावित्रीताई?
आपल्या शाळेत एकही मुलगी आली नाही.
नाही हो.
आपण उद्याची वाट पाहूया.
ठीक आहे.
तोपर्यंत आपल्या गावातील महिलांना बोलवून आणा.
ठीक आहे.
चल ग पोरी, आपण झाडून काढूया.
ठीक आहे.
चल ग पोरी, आपण कपडे धुवून घेऊया.
काय हो शांतताई?
चल ग पोरी, आपण सावित्रीताई शाळेत बोलवू.
हो ताई.
ठीक आहे, एवढे झाडून काढून
चल ग पोरी, आपण
हो ताई, हो ताई. काय हो शांताताई? तुम्हाला सावित्रीताईंनी शाळेत बोलवा. ठीक आहे, एवढे कपडे धुवून येतो.
काय हो शांताताई, तुम्हाला सावित्रीताईने शाळेत बोलवलं. बर बर, आम्ही एवढी फरशी पुसून येतो.
काय हो शांताताई?
तुम्हाला सावित्रीताईने शाळेत बोलवलं.
ठीक आहे, एवढे भांडी धुवून येतो.
सर्व महिलांना बोलवलेलं आहे.
ठीक आहे.
आपल्याला सावित्रीताईंना शाळेत बोलवलं आहे.
कशाला बोलवलं असेल ग?
काय माहीत, तिथे गेल्यावरच कळेल की.
चल तर मग.
दोघी इकडे, दोघी तिकडे, इकडे दिसले पाहिजे. हां.
सावित्रीबाई, आम्हाला कशाला बोलवलं?
तुम्ही तुमच्या मुलींना शाळेत का पाठवत नाही?
आमच्या घरातील माणसे आम्हाला काय म्हणतील?
घरातील कामे कोण करणार?
इकडे तोंडा, इकडे तोंडा.
तुम्ही त्याची काळजी करू नका.
बरं बरं.
तुम्ही उद्यापासून तुमच्या मुलींना शाळेत पाठवा.
ठीक आहे.
या मग.
राहू द्या, राहू द्या, नंतर द्याल, राहू द्या त्यांना, राहू द्या हो, त्यांना राहू द्या, नंतर द्याल. इथं ठेवा, इथं ठेवा कडेला त्यांच्या नावाचे.
शाळेच्या दुसऱ्या दिवशी.
त्यांच्या नावाची इथं ठेवा, किती आहेत ते. हो का, इथं ठेवा त्यांच्या नावाचे.
सावित्रीताई, आमच्या मुलीचे नाव शाळेत घ्या.
ठीक आहे. अरे बाळा, तुझं नाव काय?
राहू दे, राहू दे.
अरे बाळा, तुझं नाव काय? सर्वदी संध्याराणी. त्यांना इथे बसवा.
ठीक आहे.
आता माझ्या मागे मूळ अक्षरे म्हणा.
ठीक आहे.
अ अ अननसाच.
अ अ अननसाच.
आ आ आईच.
आ आ आईच.
ई ई इमारतीच.
ई ई इमारतीच.
ई ई इडलिंबूच.
ई ई लिंबूच.
अहो सावित्रीताई, आमच्या मुलीचे नाव शाळेत घ्या.
ठीक आहे. अरे बाळा, तुझं नाव काय? अरे बाळा, तुझं नाव काय? इथे बसवा. आता माझ्या मागे मूळ अक्षरे म्हणा.
ठीक आहे.
अ अ अननसाच.
अ अ अननसाच.
आ आ आईच.
आ आ आईच.
ई ई इमारतीच.
ई ई इमारतीच.
ई इडलिंबूच.
ई ई लिंबूच.
मी तुम्हाला ही अक्षरे लिहून देते, ते तुम्ही गिरवा.
ठीक आहे.
अ अ आ आ आईचं, ई ई
इकडे दाखवा ग पाट्या.
हो बाई.
पाट्या दाखवा इकडे लिहिलेले. नाही दाखवा. हां.
अ अ अननसाचं, आ आ आईचं, ई ई इमारतीचं, ई ई लिंबूचं. ही अक्षरे गिळून काढ. ठीक आहे. अ अ अननसाचं, आ आ आईचं, ई ई इमारतीचं, ई ई लिंबूचं. ही अक्षरे गिळून काढ. अ अ अननसाचं, आ आ आईचं, ई ई इमारतीचं, ई ई लिंबूचं. ही अक्षरे गिळून काढा. ठीक आहे. वा खूप छान. वा खूप छान. खूप छान. वा खूप छान.
सावित्री, ही चॉकलेटे मुलींना दे.
ठीक आहे.
तुझे गौ.
सरकारी उद्यावर खुर्चीत बसली असती का? फुलं सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? मुलगी घराबाहेर पडली तर पाप का घडायचा? मुलगी शाळेमध्ये गेली तर धर्म का बुडायचा? फक्त चूल आणि मुलं हे विसरली असती का?
समोर बघ गे.
फक्त चूल आणि मुलं हे विसरली असती का? फुलं सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सन 1848ला पहिली पुण्याला शाळा काढली. अंधश्रद्धा रीतिरिवाज की बंधने तोडली. फक्त चूल आणि मुलं हे विसरली असती का? फुलं सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुलं सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? आई, मला बाईनी चॉकलेट दिलं.
वा, खूप छान.
आई, मला बाईनं चॉकलेट दिलं.
वा, खूप छान.
आई, मला बाईने चॉकलेट दिलं.
वा, खूप छान.
धन्यवाद.
जवळ जवळ या सगळे.
धन्यवाद. नमस्कार.